महाराष्ट्रात मराठा ओबीसी वाद सरकारने निर्माण केला, कारण त्यांना वाद चिघळवायचा आहे. नाना पटोले. आपल्या संतांनी आणि पूर्वजांनी दिलेल्या संदेशाप्रमाणे वर्षानुवर्ष वारी चालू आहे. वारीत कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही. कोण कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा हा भेदभाव न करता वारी वारकरी प्रवास करतात आणि या वारीपासूनच सरकारच्या लोकांनी शिकण्यासारखं आहे. महाराष्ट्रात मराठा ओबीसी वाद सरकारने निर्माण केला, त्यांना मार्ग काढता आला असता वाद पेटवणारी लोकं सरकारमध्येच बसलेली आहेत. आज माझा शेतकरी सुखावला पाहिजे अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना केली. राहुल गांधी हे पंढरपूरला येणार होते, मात्र आता गर्दीमुळे शक्य होणार नाही. मात्र महाराष्ट्रात आल्यावर राहुल गांधी निश्चितच विठ्ठलाच्या चरणावर आशीर्वाद घ्यायला येतील. वारकरी लोकांनी पायी यावे आणि व्ही आय पी लोकांनी गाड्या घेऊन यावे हे काही योग्य नाही. मी विलास देशमुखांचा शिष्य असल्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं आहे.
आपल्या पूर्वजांनी आणि आपल्या अ, संतांनी जे वारीचा संदेश आपल्याला दिला आणि वर्षानुवर्ष ही वारी चालते आहे, याच्यामध्ये गरीब श्रीमंत, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा हा भेदभाव न करता हजारो किलोमीटर वारी वारकरी करतात आणि त्याच्यामध्ये कुठलाही जात पात भेदभाव नसतं. तो कुठल्या गावचा आहे, कुठल्या जातीचा आहे, हे पण त्या वारीमध्ये कोणाला माहिती नसतं. आपल्या डोक्यावर तिखट मीठ घेऊन, पीठ घेऊन वारीला लोकं निघतात आणि ते आपण प्रथा पाहतो आहे. तर या वारीपासूनच सरकारने की सरकारच्या लोकांनी शिकण्यासारखं आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी वाद निर्माण केला, तो सरकारचं योगदान आहे त्याच्यामध्ये. केंद्रात राज्यात त्यांचं बहुमताचं सरकार आहे, यांना ते मार्ग काढता आला असता, पण ते मार्ग काढू शकले नाही. राहिला मूळ मुद्दा असा की ज्यांना राज्य पेटवायचंच आहे तर ते पेटवणारच आहेत. तर ती पेटवणारी लोकं सत्तेमध्ये बसलेलीच होती. एक दुसरं, मार्ग निघू शकतो पण मार्ग काढायचा नाही, इच्छाशक्ती नाही. दोन हजार चौदामध्ये फडणवीसांनी सांगितलं की आम्हाला केंद्रात आणि राज्यात सत्ता द्या, म्हणजे आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, धनगरांना आरक्षण देऊ, गोवाऱ्यांना आरक्षण देऊ, अलब्यांना आरक्षण देऊ, अशा त्यांनी भीमगर्जना केल्या. मग दहा वर्षात त्यांची सत्ता होती, का नाही दिलं? त्याच्यामुळे सत्ते पक्षातले कोण पण काही बोलतात त्याच्यावर फार काही जाऊ नका, कारण की मूळ प्रश्न आहे. मी आज इथं आलो, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना याच्या केली की आज माझा शेतकरी सुखवला पाहिजे. सातत्यानं त्याला आत्महत्या च्या सामोरं जावं लागतं. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत.
नापिकी सातत्यानं, कर्जाचं डोंगर, ही सगळी परिस्थिती, बेरोजगारांच्या हाताला काम नाही, गरीब माणूस पुन्हा गरीब होत चालला, राज्यावर मोठ्या प्रमाणात कर्ज लादल्यामुळे महागाई मोठ्या प्रमाणात वाढली. त्यामुळे या सगळ्या संकटातून माझ्या महाराष्ट्राला बाहेर काढा आणि माझा महाराष्ट्र एकोप्यानं नांदावा आणि माझ्या महाराष्ट्रातलं सगळं दुःख निराकरण करावं, ही प्रार्थना मी पांडुरंगाच्या चरणी केलेली आहे.
राहुल गांधींचा दौरा.
या वारीमध्ये येण्याची विनंती केलेली होती, ते बाहेर होते त्याच्यामुळे ते येऊ शकले नाही. आता त्यांचं यायचं, पण आता या गर्दीमध्ये येणं त्याच्यामुळे उलटं वारीमध्येच सगळे प्रॉब्लेम होणार. पण ज्यावेळेस ते महाराष्ट्रात येतील त्यावेळेस पांडुरंगाच्या चरणी ते येतील, आशीर्वाद घेतील, असं होईल. कारण की आत्ता येणं म्हणजे या गर्दीमध्ये, कारण की कालच पाहिलं आपण की इथल्या व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री इथं आलेत आणि किती लोकांना त्रास झाला ते आपण पाहिलेलंच आहे. इथले बिचारे छोटे मोठे लोक, गरीब लोक, ते बांगड्या घेऊन कुठं काही घेऊन बसलेले, त्यांचे सगळे दुकानं तोडून टाकलीत. पांडुरंग तिकडेच आहे, मुख्यमंत्र्याला ते दिसला नाही, तो आता तो त्यांचा भाग आहे. पण काल काय झालं इथं तुम्ही पाहिलेलंच आहे. त्यामुळे इथं व्ही आय पी लोकांनी जास्त यावं, त्यांच्या गाड्या इकडे याव्यात आणि वारकरी बिचारे पैदल यावेत, हे काही बरोबर नाही. आणि त्याच्यामुळे आम्हीच त्या याच्यामध्ये राहुलजींना सांगितलं की नंतर तुम्ही जेव्हा महाराष्ट्रात याल त्यावेळेस इथं दर्शनाला या.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.